नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची निरीक्षक या पदाची जाहिरात निघालेली आहे. निरीक्षक पद आहे, 178 जागा या ठिकाणी आहे. नवीन जाहिरात आहे, आजच्या 20 सप्टेंबरच्या पेपरला या ठिकाणी लोकमतला प्रसिद्ध झालेली आहे आणि लगेच तुमच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून मी ती आणतोय. कर निर्धारण व संकलन खात्याची ही जाहिरात आहे. त्या आस्थापनेवरील 29,200 ते 92,300 पे मॅट्रिक्स M17 इतका भत्ता असलेलं हे पद निरीक्षक नावाचं हे पद आहे. 178 रिक्त पद भरण्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला अर्ज करावे लागणार आहे. आता याची अर्हता पात्रता नेमकी काय आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, ती आपल्या वेबसाईटवर डिटेलमध्ये भेटणार आहे. पुढचा मुद्दा, इथं डिटेल तुम्हाला कुठे भेटेल सगळं, तर portal.mcgm.gov.in, त्याच्यामध्ये फॉर प्रॉस्पेक्ट्स म्हटलेले careers all recruitment oblique assessment आणि कलेक्शन या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात बघता येणार आहे. आता या जाहिराती ची उपलब्धता तुम्हाला जी सांगितलेली आहे ती 20/9 पासून ते 19/10/2024 या कालावधीमध्ये तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचे, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी संपर्क नंबर सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, तो मी तुम्हाला PDF तुम्हाला टाकून देतो, त्यामध्ये तुम्ही त्या संपर्क नंबरला कॉल करून काही अडचण असेल तर विचारू शकता. बघा या ठिकाणी पदाचं नाव काय आहे, निरीक्षक हे पदाचं नाव आहे, स्तर M17 आहे. एक जवळपास 50,000च्या मागे पुढे पेमेंट या ठिकाणी असेल. 178 पद आहे, गट क चं हे पद आहे. आता आरक्षण निहाय पद कशी आहेत, सामाजिक आरक्षण निहाय जर बघितली, अनुसूचित जाती 11, अनुसूचित जमाती 3, विजा अ 3, भज ब 4, भज क 2, भज ड ला जागा नाहीये, इतर मागासवर्ग 32, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग 18, आर्थिक दुर्बल घटक 18 आणि खुल्या प्रवर्गाला या ठिकाणी 87 जागा आहेत. अशा पद्धतीने एकूण 178 पदं या ठिकाणी आपण बघतोय. आता समांतर आरक्षणामध्ये जर बघितलं तुम्ही या ठिकाणी तर त्याही बाबी आपल्या लक्षात येईल की सर्वसाधारणला 60 पदं आहेत, महिलांना 53, माजी सैनिक 27, प्रकल्पग्रस्त 9, भूकंपग्रस्त 3, खेळाडू 9, अंशकालीन 17, एकूण ही पदं आपण बघतोय. अनाथ मुलांसाठी 2 पदं आहेत, दिव्यांगांसाठी 7 पदं या ठिकाणी राखीव आहेत. याची डिटेल तुम्हाला मी अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर ही PDF देणार आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे अभ्यास कट्टा, आणि यस या भरतीची तयारी तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन करू शकता. तिथे BMCचा स्वतंत्र कोर्स आपण डेव्हलप केलेला आहे तुमच्यासाठी. चला अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा या पदाची तयारी करता येईल. थांबतोय, धन्यवाद.